बाबा कदम यांची कादंबरी वादळवारं प्रकरण 2. आघात प्रखर होता, असह्य होता. संन्यास घेऊन हिमालयाला निघून जावं असं लालाजींना एकसारखं वाटू लागलं. ते एकटेच रामगडच्या जंगलात तासनतास बसून विचार करीत होते. बड्या पिताजींनी राजकारणात उतरायचं नाही असा प्रतिबंध घातला. तो तडाखा जबर होता. पण कमलजानं आपल्या प्रेमळ सहवासानं आणि सुचवलेल्या राजकुमार विद्यालयाच्या कल्पनेनं त्यांना अल्पसा दिलासा मिळाला होता. आता आधारासाठी कुणाकडं पाहायचं? मुलगा झाला तर क्रांतिकारक बनवायचा, मुलगी झाली तर झाशीची राणी करायची होती. आता माझं स्वप्न कोण पुरं करणार? मला जगण्यासारखं काय शिल्लक आहे? लालाजी विचार करीत पर्वतमाथ्याच्या एका शिळेवर बसले. तेथून नागमोडी वळणाची रामगडच्या बंगल्यावर येण्याची तांबडी वाट दिसत होती. त्या रस्त्यावरून बड्या पिताजींचा रथ बग्गी वर येत होता. पिताजी का येताहेत? लालाजी उठले आणि बंगल्याकडं वळले. बडे पिताजी रथातून उतरले. लालाजींनी त्यांच्या चरणाला स्पर्श करून अभिवादन केलं. चांदीच्या मुठीची काठी टेकीत पिताजी पोर्चच्या पायऱ्या चढून वर आले. लालाजी त्यांच्या खुर्चीशेजारी अदबीनं उभे राहिले. लाला, हे किती दिवस चालणार तुझं? खात नाहीस, पीत नाहीस, तासनतास कुठेतरी जाऊन बसतोस, विचार करतोस. आता विसरायला नको का? सांग. लालाजी मान खाली घालून स्तब्ध होते. बोल लाला, आपल्या हातच्या का गोष्टी आहेत या? ज्यानं निर्माण केलं तो घेऊन गेला. आपण पामर. काय आहे आपल्या हातात? पिताजी, मला संन्यास घ्यावा असं वाटू लागलंय. जरूर घे, <clears throat> जरूर घे, पण संसारात राहून. अरे, प्रत्येक जीवानं आपलं कर्तव्य तत्परतेने करणं हे संन्यासापेक्षा काही भिन्न नाही, समजलास? पण मला आता कर्तव्यच उरलं नाही. ही ठाकूरकी पुढं चालवायची कोणी? काल मूर्तिजापूरचे चौधरी आले. त्यांची कन्या मधुबाला अप्रतिम देखणी आहे. आपण ती सोयरीक ठरवू. अजून तुझं लग्नाचं वय गेलेलं नाही. पिताजी, क्षमा करा. यापुढे मला असलं कोणतं बंधन घालू नका. मला विवाह करायचा नाही. स्पष्ट सांगून टाका आपण चौधरींना.
पण का? मी वचन घेतलंय कमलजाच्या स्मृतीबरोबर उरलेलं आयुष्य कंठायचं. कुणाला दिलंस वचन? माझं मी स्वतःलाच दिलंय. वेडा आहेस असं वाटतं माणसाला, पण असा माथेफिरूपणा करून आयुष्यात चालत नाही. लग्न कर, मुलं होऊ देत, तुझी ती शिक्षण संस्था चालव. कालांतरानं तुझ्या दुःखाची तीव्रता देखील कमी होईल. मी आजच बांधकाम सुरू करायला सांगून आलोय. चल उठ. चौधरींना वाड्यात बसवून आलोय मी. मिळूनच जाऊ खाली. पिताजी, मी संस्था चालवतो, पण लग्न मात्र करणार नाही. माझं ऐकणार नाहीस? आजपर्यंत तुमचं ऐकत आलोय, मात्र यापुढं आणि या लग्नाच्या बाबतीत मुळीच ऐकणार नाही. ठीक, यापुढं पुन्हा मीही तुला सांगणार नाही. ठाकूर एखादी गोष्ट एकदाच सांगत असतात, लक्षात ठेव. पिताजी आले तसे एकटेच निघाले. कोचमननं लगाम ढिले केले आणि रथ निघाला. घाट उतरताना कितीतरी वेळ त्या टापांचा आवाज रामगडच्या जंगलात घुमत होता. लालाजी अस्वस्थ होऊन आपल्या दालनात परतले. दालन ते टाळत होते, कारण दालनाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात त्यांना कमलजा दिसत होती. 15 वर्ष त्यांची प्रतीक्षा करून थकले भागलेले तिचे नेत्र आताशा कुठं विसावले होते. तारुण्यानं बहरलेली तिची कोमल तनुलता बहराला येत होती आणि अचानक असा वज्राघात झाला. दुसरं लग्न कर असं सांगताना कोणी माझ्या भावनेचा विचार का करत नाही? म्हणे मुलं हवीत, म्हणे मुलं होतील, ठाकूरकी पुढं चालवली पाहिजे. पण लग्न न करता देखील मला ठाकूरकी चालवता येणार का नाही? राजकुमार विद्यालयात मी सारे ठाकूरच निर्माण करीन. माझ्या कमलजाचं अंतिम स्वप्न साकार करीन. पुन्हा बड्या पिताजींनी लग्नाचं नाव काढलं नाही. म्हातारा मोठा मानी होता. इतकंच नव्हे तर लालाजींना पुन्हा भेटायला देखील आला नाही. इमारतीचं बांधकाम सुरू होतं, पण रोज 10 मैलांवरून खाली येऊन बांधकामावर लक्ष देणं काहीसं त्रासाचं वाटू लागल्यानं लालाजींनी संस्थेच्या इमारतीशेजारीच एक छोटासा बंगला बांधण्याचा मानस केला. बंगला तयार झाल्यानंतर लालाजी गढीवरून खाली राहायला आले. संस्था ज्या जागेवर उभी राहणार होती तिथं लहान मोठ्या अनेक इमारती उठणार होत्या. एक छोटंसं नगरच. लालाजींनी त्या नगराला नाव दिलं कमलजा नगर.
बांधकाम झपाट्यानं सुरू होतं. लालाजींचा बंगला तयार होताच ते तिथं राहायला आले. ते तिथं राहायला आले म्हटल्यावर 8 दिवसांत जेवढं बांधकाम व्हायचं ते 2-3 दिवसातच आवरू लागलं. बघता बघता 200 फूट उंचीचा टॉवर चढला. स्वित्झर्लंडहून घड्याळं आली आणि 15-15 मिनिटांनी टोले देऊ लागली. कमलजा नगरला हळूहळू चैतन्य प्राप्त होऊ लागलं. लालाजींनी विचार केला, माणसाचं आयुष्य हे असं क्षणभंगूर. जीविताची शाश्वती नाही. न जाणे कदाचित आपण हा व्याप सुरू करतो आहोत, पण अचानक मरण आलं तर हे सारं जागच्या जागीच पडून राहायचं. तेव्हा आपण एक मंडळ स्थापन करायला हवं. मध्य प्रदेशात आपल्यासारखी ध्येयानं प्रेरित झालेली अशी अनेक मंडळी आहेत. अशा 8-10 जणांचं एक मंडळ स्थापन करावं. आपण अध्यक्ष व्हायचं. आपल्या मागं या मंडळानं या संस्थेचा कारभार चालवायचा. नवीन अध्यक्ष नेमायचा. संस्थेच्या खर्चासाठी त्यांनी ठाकूर घराण्याची 200 एकर जमीन संस्थेच्या नावावर केली. यावेळी काही ठाकूरांनी नापसंती व्यक्त केली, पण ललितपूरला या शिक्षण संस्थेच्या स्वरूपानं एक वैशिष्ट्यपूर्ण महत्त्व प्राप्त होणार आहे या जाणीवेनं त्यांनी अधिक विरोधी भूमिका स्वीकारली नाही. लालाजींनी विवाहाला साफ नकार दिल्या दिवसापासून बड्या पिताजींनी जवळजवळ मौन स्वीकारलं होतं. मानसिक अस्वस्थतेचा परिणाम त्यांच्या उतारवयावर व्हायचा तोच झाला. त्यांनी अंथरूण धरलं आणि ठाकूर घराण्याची वंशवेल खुटली. या दुःखानं ते दिवसेंदिवस क्षीण होत गेले आणि कमलजाच्या मृत्यूनंतर वर्षाच्या आतच त्यांची इहलोक यात्रा आटोपली. लालाजींना वाईट वाटलं, पण कमलजाच्या निधनानं त्यांना जितकं दुःख झालं तितकं मात्र या खेपेला जाणवलं नाही. पिताजींचं वय झालंच होतं. दिवस झाले आणि पूर्ववत संस्थेच्या कामकाजाला सुरुवात झाली. संचालक मंडळाची स्थापना झाली. इंदूरचे डॉक्टर कन्हैयालाल, भोपाळचे समाजकार्यकर्ते चंदनसिंग आणि सारंगपूरचे सुप्रसिद्ध कायदेपंडित वेदपाल अर्जनदास चोप्रा यांनी लालाजींच्या शिक्षण संस्थेत सदस्य होण्याचं मान्य केलं. हजारो कामगार सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत राबत होते. इमारती थराथरांनी वाढत होत्या. ज्या दिवशी कमलजाचा प्रथम स्मृतिदिन त्याच दिवशी इमारतीचा वास्तुशांती समारंभ करण्याचं आयोजित केलं. कमलजा नगराकडे पहाटेपासून लोकांची रीघ लागली. प्रवेशद्वाराजवळ प्रचंड दगडी कमान बांधली होती. केळीच्या कोंबांनी आणि अशोकाच्या फांद्यांनी ती सुशोभित करण्यात आली होती. बाजूच्या गेटमनच्या चौकीसमोर सनई चौघडा वाजत होता. कमलजा नगरात आज साऱ्या ललितपूरला बासुंदी पुरीचं जेवण होतं. दिवसभर माणसं जेवत होती. हा कमलजाचा स्मृतिदिन संस्थेच्या वास्तुशांतीच्या दिवशीच येण्यात काहीतरी ईश्वरी योजना असावी असं लालाजींसहित अनेकांना वाटत होतं. कमलजाची अंतिम इच्छा या शिक्षणसंस्थेच्या रूपानं पूर्ण होणार होती. वास्तुशांती समारंभ पार पडला. पण अद्यापि मुलांसाठी खेळाचं मैदान, स्विमिंग टँक, फायरिंग रेंज इत्यादी स्थळांची पूर्तता व्हायची होती. विद्यालयासमोरच्या माळावर बुलडोझर फिरत होता. आजूबाजूची झाडी तोडून टाकण्यात आली. रायडिंगसाठी अफगाणिस्तानातून 24 घोडे मागवले होते. ते येण्यापूर्वी तबेला पूर्ण होणं आवश्यक होतं. नशिबाची ही एक राजकुमारांच्या शिक्षणाची अत्यावश्यक बाब होती. निशाणबाजी ही एक राजकुमारांच्या शिक्षणाची अत्यावश्यक बाब होती. शत्रूसमोर हात जोडून देशाचं रक्षण होत नसतं हे लालाजी इंग्लंडमध्ये असतानाच शिकून आले होते. निशाणबाजीसाठी पोलो ग्राउंडच्या पश्चिमेला एक टेकडी होती. तिथेच फायरिंग रेंज तयार करण्यात आलं. वेब्ले स्कॉट कंपनीच्या रिव्हॉल्व्हर्स आणि BSA कंपनीच्या रायफल्स केव्हाच आल्या होत्या. शिक्षणाबरोबर हे सारे मैदानी खेळ आले खरे, पण इतका व्यायाम घडायचा म्हटल्यावर राजकुमारांना तसाच सकस अन पौष्टिक आहार हवा. दुधासाठी जाफराबादी म्हशी खरीदल्या गेल्या. 2000 कोंबड्या राहतील इतकं मोठं पोल्ट्री फार्म तयार झालं. भारतातल्या निरनिराळ्या भागांतून राजकुमार येणार, त्यांच्या आवडीनिवडी भिन्न असणार म्हणून मद्रासपासून काश्मीरपर्यंतचे उत्कृष्ट तऱ्हेचं भोजन तयार करणारे कुक्स बोलावले. इमारतींचा वास्तुशांत समारंभ आटोपताच शिक्षकांसाठी टाइम्ससारख्या वृत्तपत्रांतून जाहिराती केल्या. भराभर भराभर अर्ज आले. त्यातून हो कुणाला म्हणायचं हा प्रश्न पडला. संस्थेत दाखल होऊ इच्छिणाऱ्या अध्यापकांना इंटरव्ह्यूसाठी बोलावण्याचा मंडळानं निर्णय घेतला. आता संस्थेत दाखल होऊ इच्छिणाऱ्या राजकुमारांच्या पालकांकडून राजे, रजवाडे, जहागीरदार यांचेही अर्ज आले. उज्जैन, देवास, पतियाळा, धांग्रधा या उत्तरेकडील संस्थानापासून ते थेट दक्षिणेकडील कोल्हापूर, सांगली, मिरज, जत, सोंदूर यांचेही इंग्लंडवरून शिकून आलेल्या लालाजींच्या संस्थेत आपल्या राजकुमारांना शिकायला ठेवल्यानं त्यांचा उत्कर्ष होईल या हेतूनं ॲडमिशनसाठी अर्ज आले. लालाजींना ही संस्था मुख्यत्वेकरून राजकुमारांसाठीच सुरू करायची होती. पण ते अर्ज आले त्यात काही संस्थानिकांनी मुलींना संस्थेत दाखल करून घ्याल का असंही विचारलं. सहशिक्षण म्हणजे काय आणि त्याचा पुरस्कार होणं किती अत्यावश्यक आहे हे लालाजींनी इंग्लंडमध्ये अनुभवलं होतं. तेव्हा राजकन्यांना नकार देणं त्यांच्या जीवावर आलं. संस्थेतल्या एका इमारतीला कमलजा लेडीज हॉस्टेल हे नामाभिधान मिळालं. पण हा प्रश्न इतक्या सरळपणे सुटणारा नव्हता. लालाजींना एक्सप्रेस डाकेनं एक पत्र आलं. त्यात लिहिलं होतं, माननीय लालाजी, आपण नव्यानं सुरू करणार असलेल्या राजकुमार विद्यालयाची जाहिरात वाचून अत्यानंद झाला. पण मला वाटतं आपली ही योजना भारतीय नागरिकांवर काही प्रमाणात अन्याय करणारी आहे. भारत हा देश सर्वस्वी काही राजे लोकांचा नाही. त्यात असंख्य नागरिकही आहेत. केवळ एखाद्या संस्थानिकाच्या पोटी जन्म झाला नाही म्हणून एखाद्या मध्यमवर्गीय होतकरू विद्यार्थ्याला आपल्या संस्थेत प्रवेश मिळू नये ही दुःखाची, अतएव खेदाची गोष्ट आहे. मी एक नागरिक आहे. प्रामाणिकपणे वडिलोपार्जित शेतीत सुधारणा करून मी चार पैसे कमवले आहेत. मला एकच मुलगा आहे. मुलगा अत्यंत बुद्धिमान आहे. त्याला आपल्यासारख्यांच्या जाणकार, सुसंस्कृत आणि ध्येयवादी संस्थेत शिक्षण मिळावं ही तीव्र इच्छा आहे. पण मी कोणी संस्थानिक नाही, अगर कुठल्या संस्थानिकाशी माझा नात्यागोत्याचा संबंधही नाही. तरी पण मला वाटतं माझ्या मुलानं तुमच्या संस्थेत शिक्षण घ्यावं व त्याच्या जन्मजात क्षात्रतेजाला पुरेसा अवसर मिळावा. वास्तविक पाहता हे पत्र लिहून मी आपल्याला त्रास दिला नसता. पण माझा मुलगा किशोर यानं हट्टच धरला आहे की मी ललितपूरलाच शिकायला जाणार. खूप समजावण्याचा प्रयत्न केला पण तो आपला हेका सोडण्यास तयार नाही. तेव्हा मी काय करू? मला काही मार्ग सुचवाल का? आपला विश्वासू रघुनाथराव देसाई, चिंचणी, मायगाव, मुंबई प्रांत. लालाजींनी ते पत्र पुन्हा एकदा वाचलं आणि ते विचार करू लागले.
काय मार्ग सुचवावा यांना? खरंच, केवळ संस्थानिकांच्या पोटी जन्मले म्हणून राजकुमारांना प्रवेश द्यायचा आणि इतरांना नाही हा आपला निर्णय अन्यायकारक आहे खास. निर्णय बदलायला हवा खरा. त्यांनी मंडळाची बैठक बोलावली. बैठकीत लालाजींनी ते पत्र सदस्यांसमोर ठेवलं. तेही विचारात पडले. कायदेपंडित वेदपाल म्हणाले, लालाजी, सर्वांना प्रवेश देणं कसं शक्य आहे? होय, सर्वांची सोय कशी करता येईल? डॉ. कन्हैयालालनी शंका काढली. असं केलं तर? चंदनसिंगनी मार्ग सुचवण्याच्या आविर्भावात म्हटलं. कसं? लालाजींनी विचारलं. केवळ राजकुमार म्हणून संस्थेत दाखल करून न घेता त्या विद्यार्थ्याची बौद्धिक आणि शारीरिक पात्रता पाहूनच त्याला संस्थेत प्रवेश दिला जावा. ज्यांची पात्रता नाही अशा राजकुमारांना दाखल करून घेण्यानं काही एक हेतू साध्य व्हायचा नाही. फुकट जागा मात्र अडून राहील. आणि मग सर्वानुमते संस्थेत दाखल होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची, राजकुमारांची प्रवेश देण्यापूर्वी चाचणी घेण्याचा निर्णय घेण्यात आला. चिंचणीच्या रघुनाथराव देसायांना किशोरला चाचणीसाठी घेऊन यावं अशा आशयाचं पत्र गेलं. मग पर्यायानं राजकुमार विद्यालय हे नावही बदलणं भाग पडलं. लालाजींचे दिवंगत पिताजी बडे ठाकूर यांचं नाव विद्यालयाला देण्याचा निर्णय घेतला. संग्रामसिंग ठाकूर स्कूल. मुलांना स्पोर्ट्स शिकण्यासाठी भारतीय सैन्यातून निवृत्त झालेले व्हिक्टोरिया क्रॉसधारी मेजर वीरेंद्रसिंग यांची नियुक्ती झाली. मेजर वीरेंद्रसिंग जागतिक कीर्तीचे हॉकीपटूही होते. पीटीसाठी बर्चिल नावाचे अँग्लो इंडियन शिक्षक नेमले. निशाणबाजीसाठी जोधपूर महाराजांचे नजीकचे नातलग विनावेतन संस्थेत येऊन दाखल झाले. याचप्रमाणे इतिहास, शास्त्र, चित्रकला या विषयातले तज्ज्ञ शिक्षक संस्थेत दाखल झाले. आता फक्त दोनच जागा शिल्लक राहिल्या. भूगोल आणि इंग्रजी या दोन विषयांसाठी मंडळाला योग्य असे शिक्षक मिळेनात. मुलींना प्रवेश दिल्यानं कमलजा लेडीज हॉस्टेल तयार झालं होतं, पण मुलींवर देखरेख करण्यासाठी एखादी जाणकार सुशिक्षित लेडी सुपरिटेंडंटही हवी होती. मुलांच्या हॉस्टेलची देखरेख करणारे श्री नारायण शर्मा यांनी मुलींच्या हॉस्टेलवरही आपण देखरेख करू असं आश्वासन दिलं. पण संचालक मंडळानं मुलींवर देखरेख करण्यासाठी बाईच हवी असा आग्रह धरला होता आणि तो रास्तच होता. संस्थेच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात व्हायला 8 दिवस राहिले. ललितपूरच्या स्टेशनवर एक सुशिक्षित जोडपं मेलनं उतरलं. प्राध्यापक गिरीश आणि त्यांची सुशिक्षित सुंदर पत्नी निर्मलदेवी. प्राध्यापक गिरीश हे MA first class आणि निर्मलदेवी भूगोल घेऊन BA second class झालेल्या. दोघांनाही नोकरी हवी होती. पण पत्रोपत्री विचारणा करण्यापेक्षा संचालक मंडळाची प्रत्यक्ष भेट घेण्याच्या हेतूनं ती दोघं ललितपूरला येऊन दाखल झाली. ललितपूरच्या स्टेशनवरून कमलजा नगरला येऊन फोन लावला आणि लालाजींशी संपर्क साधला. लालाजींनी अर्ध्या तासात स्टेशनवर घोड्याची गाडी धाडली. त्यांना नेण्यासाठी मुलांच्या हॉस्टेलचे सुपरिंटेंडंट नारायण शर्मा स्वतः स्टेशनवर आले. स्टेशनबाहेर उभ्या असलेल्या प्राध्यापक गिरीश आणि निर्मलदेवींना नारायण शर्मांनी तत्काळ ओळखलं. हात जोडून ते म्हणाले, मी नारायण शर्मा. लालाजींनी मला पाठवलंय. Thank you very much. हात जोडून हसत हसत निर्मला देवी उद्गारल्या, माझं नाव निर्मल. हे माझे पतिराज प्राध्यापक गिरीश. नारायण शर्मा जितके निर्मल देवींच्या सौंदर्यानं भांबावून गेले, तितकेच ते प्राध्यापक गिरीशांच्या बेढब आणि ओंगळ चेहऱ्याकडे पाहून भेदरले. त्यांच्या मनात आलं, कुणी मूर्खानं ही जोडी जमवली? या बाईचा चपराशी देखील होण्याची या गृहस्थाची पात्रता नाही. मोठमोठे डोळे, जाड काळे ओठ, दाढी वाढलेली, खिसे खाली ओघळलेला कोट आणि ही बाई पांढरीशुभ्र वायलची साडी, गौरवर्ण, लांबसडक वेणीत माळलेला जाईचा गजरा. या स्टेशनवर कुठं हिनं पैदा केला? का येतानाच घेऊन आली? हे नवरा बायको म्हणतात, पण मला पटतच नाही. घोड्याची गाडी स्टेशनवरून निघाली. प्राध्यापक गिरीश यांच्या शेजारी निर्मलदेवी बसल्या. समोर नारायण शर्मा बसले. एकसारख्या त्या बाईचं रूप न्याहाळत बसावं असं त्यांना वाटत होतं. निर्मलदेवी जाता जाता ललितपूरचा परिसर न्याहाळत होत्या. पण प्राध्यापक गिरीश यांनी बॅगेतून एक लठ्ठसं पुस्तक काढून चालत्या गाडीतच वाचायला सुरुवात केली. हादरे बसत होते तरीही ते पुन्हा पुन्हा स्वतःला सावरून वाचतच होते. काय वाचत होते कुणास ठाऊक. आणि अगदी याविरुद्ध निर्मलदेवी शर्मांना असंख्य प्रश्न विचारून सतावत होत्या. हा डोंगर कुठला? हा रामगड लालाजींच्या मालकीचा बंगला आहे. वर? अच्छा, पाहायला हवा एकदा गावाला. नदी आहे? हो, ललित नदी. आपल्या कमलजानगरच्या जवळूनच वाहते. अहो, आपल्या काय म्हणता? अजून आम्हाला नेमून घ्यायचं आहे. आणि त्या हसल्या. पण मला वाटतं आपली नेमणूक झाल्यासारखीच आहे. कशावरून म्हणता ते नाही सांगता येत, पण आपली नेमणूक झालीय असं गृहीत धरूनच चला. अहो, पण माझ्या एकटीची नेमणूक होऊन काय उपयोग? आमच्या मास्टरजींची नेमणूक व्हायला हवी. नारायण शर्माच्या ओठावर आलं होतं ते मात्र सांगता येत नाही असं म्हणायचं, पण काही न बोलता ते फक्त हसले. पण प्राध्यापक गिरीश यांचा चेहरा अद्यापही ब्रॉन्झच्या पुतळ्यासारखा होता. या दोघांच्या बोलण्यातलं एक अक्षर देखील ऐकलं नाही असे भाव. लालाजींना मुलं किती? 200 मुलं आणि 50 मुली. हसत हसत शर्मा म्हणाले. इश्श! अहो खरंच, संस्थेत येणारी सारी त्यांचीच मुलं मुली. त्यांची औरस संतती किती? शर्माचा चेहरा क्षणभर गंभीर झाला. पण निश्वास सोडून ते म्हणाले, पहिल्या बाळंतपणातच कमलजा देवी दगावल्या. अरेरे, मग त्यांनी दुसरं लग्न नाही केलं? ते शक्य नाही. ते आता होणं नाही. वय कितीसं झालंय लालाजींचं? तुम्हाला कितीसं असेलसं वाटतंय? शर्माजींनी विचारलं. पन्नाशीच्या आसपास. 36वं चालू आहे. काय म्हणता? इतके तरुण आहेत? काही म्हातारे जसे तरुण दिसतात तसे काही तरुण देखील म्हाताऱ्यासारखे वागतात कधीकधी. निर्मलदेवी त्यावर अस्पष्टशा हसल्या. पण इतक्या तरुण वयात विधुरावस्था प्राप्त झालेल्या लालाजींविषयी त्यांना दया वाटली. विषय पालटण्यासाठी त्यांनी पुन्हा विचारलं, शहराची लोकसंख्या किती? 20 एक हजारापर्यंत आहे.
गाव जुनं दिसतं. गाव दिसतं जुनं, पण माणसं मात्र नवी आहेत. ठाकूर राहतात कुठं? गावात मोठा वाडा आहे, पण लालाजी कमलजा नगरात राहतात. बघता बघता गाडी शहराच्या हमरस्त्यावरून चालली. सडक मोठी रुंद डांबरी होती. बहुतेक रस्त्यांना दिवंगत ठाकूरांची नावे होती. ठिकठिकाणी संगमरवरी पुतळे होते. पुतळ्याभोवती कुंपण, कारंजा, छोटीशी बाग. गाडी ठाकूरांच्या जुन्या वाड्यासमोरून चालली तेव्हा शर्मांनी हाच ठाकूरांचा जुना वाडा असं सांगून टाकलं. वाड्याच्या प्रवेशद्वारावर घड्याळ होतं, पण त्यात 2:30 वाजले होते. केव्हातरी एकदा 2:30 वाजता घड्याळ बंद पडलं होतं. दिवसाचे की रात्रीचे कुणास ठाऊक. टॉवरच्या खाली मधमाशांचं मोठं पोळं लटकलं होतं. वाड्याच्या कठड्यावर हजारो कबुतरं घुमत होती. माणसांच्या वास्तव्याला मुकलेली ती इमारत भयाण भकास दिसत होती. पण प्राध्यापक गिरीश यांचं कशाकडं लक्ष नव्हते. खाली मान घालून ते वाचतच होते. गाडी गाव ओलांडून कमलजा नगराच्या दिशेने निघाली. सपाट माळातून केलेल्या डांबरी रस्त्यावर लयबद्ध टापांचा आवाज करीत घोडे चालले होते. अर्धा पाऊण मैल जाताच कमलजा नगरातला उंच टॉवर दिसला. इथली घड्याळं मात्र चालू होती. घड्याळात 10:15 वाजले होते. गाडी जसजशी जवळ आली तसतशा अनेक इमारती दिसू लागल्या. शर्माजी न विचारताच सांगू लागले, ही मोठी दिसते ती विद्यालयाची इमारत. बाजूचं ते मुलांचं हॉस्टेल. मध्ये लालाजींचा बंगला. त्यापलीकडे लेडीज हॉस्टेल. ग्राउंडच्या बाजूला आहे ते पॅव्हिलियन. दूरवर पांढरा ठिपका आहे ते फायरिंग रेंज. तिथूनच ललित नदी गावाच्या पूर्वेला वाहते. या इकडं छोटे छोटे बंगले आहेत बघा, 14. ते आपल्या स्टाफचे. हे काय, अजूनही तुम्ही आपल्याच म्हणता आहात? तर काय, आपल्याच. बाईजी, 100% धरून चला तुमची नेमणूक झालीय. इतक्यात गाडी संस्थेच्या कार्यालयासमोर येऊन ठेपली. साईसनं येऊन गाडीचं दार उघडलं. तेव्हा कुठे प्राध्यापक गिरीशांनी हातातलं पुस्तक मिटलं. लालाजींच्या बंगलीसमोरचा बगीचा बहरला होता. छोटंसं लॉन होतं. लॉन सभोवार देशी विदेशी फुलांचे ताटवे बहरले होते. मागं दूरवर टेकड्या दिसत होत्या. खूप दूरपर्यंत निळ्या जांभळ्या अन त्या पलीकडं दाट झाडी आणि झाडीच्या मागं उंच असा रामगड. निर्मला देवींना तो परिसर अतिशय आवडला. किती छान परिसर शोधला आहे संस्थेसाठी, असं शर्मांना उद्देशून त्या म्हणाल्या. इतक्यात गाडीची चाहूल आणि घोड्यांचं खिंकाळणं ऐकून स्वतः लालाजी बाहेर आले आणि हात जोडून म्हणाले, नमस्ते, आइये आइये. प्रकरण 2 येथे समाप्त. वादळवारं, बाबा कदम.